Ratnagiri नजीकच्या खेडशीतील डफळचोळवाडी परिसरात बिबट्याची दहशत कायम असून शनिवारी 1 नोव्हेंबर रोजी मध्यरात्री 1 वाजता बिबट्या पुन्हा एकदा खुलेआम वाडीमध्ये फिरताना ग्रामस्थांनी पाहिला. बिबट्याचं हे ताजं दृश्य CCTV कॅमेऱ्यात तसेच ग्रामस्थांनी आपल्या मोबाईलमध्ये चित्रित केलं आहे. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून केवळ 2 दिवसांपूर्वी बिबट्याने एका ग्रामस्थाच्या दारातून कुत्रा उचलून नेल्याची घटना घडली होती. डफळचोळ वाडी परिसरामध्ये गेल्या 6 महिन्यांपासून बिबट्याचा सातत्याने वावर आहे. 6 महिने बिबट्याचा वावर असताना आणि ग्रामस्थ वारंवार तक्रार करत असतानाही वन विभागाने या समस्येकडे पूर्णपणे डोळेझाक केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. कुत्रा उचलून नेल्याची ताजी घटना घडल्यानंतरही वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी कोणतीही ठोस उपाययोजना केलेली नाही. मोठी दुर्घटना होण्याची वाट पाहत आहेत का, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी विचारला आहे. बिबट्याला त्वरित पकडून सुरक्षित स्थळी सोडावं अशी मागणी त्यांनी केली आहे.